तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता मोठी बातमी आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी हालचालींना आता वेग आलेला आहे. महाराष्ट्रात लवकरच शेतकरी कर्जमाफीची घोषणा होईल. सर्व बँकांकडून शेतकऱ्यांच्या थकीत कर्जाची माहिती मागवण्यात आली आहे. बँकांना पंधरा फेब्रुवारीपर्यंत थकीत कर्जाची माहिती देण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी जमा होणार आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी ही माहिती दिली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या. कर्जमाफीसाठी केवळ दोन दिवस, म्हणजेच की हजारो शेतकऱ्यांनी कागदपत्रे न दिल्यास लाभांपासून मुकणार. सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकबाकीदारांना कर्जमाफी. सर्वात मोठी खुशखबर ही कागदपत्रे जमा करा. कोणती कागदपत्रे लागतील याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. कर्जमाफीबद्दल पाच मोठ्या अपडेट. उच्च व सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सरकारने एकशे चौतीस कोटींचा निधी मंजूर करून शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. दोन हजार वीस पीक विमा भरपाईसाठी एकशे चौतीस कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट. शासनाच्या कर्जमाफीकडे शेतकऱ्यांचे लक्ष. चालू कर्जधारकांना न्यायाची अपेक्षा. कर्जवसुली प्रभावित होणार, पुनर्गठन होण्याची शक्यता. मार्च महिन्यात म्हणजेच की पुढील महिन्यात कर्जवसुली प्रभावित होणार आहे. तीस टक्के बोगस लाभार्थ्यांना घ्यावे लागणार बसचे ticket. N C M C card असेल तरच मोफत प्रवास करता येणार आणि सवलत देखील मिळणार. लाल मिरचीची सामान्यांच्या खिशाला चाट. लाल मिरचीचे दर किलोप्रमाणे या ठिकाणी मोबाईल स्क्रीनवर बघू शकतात. ई के वाय सी दुरुस्तीसाठी एकतीस मार्चची म्हणजेच की एकतीस मार्चपर्यंत ई के वाय सी लाडक्या बहिणींना करता येणार. चुकीचा पर्याय निवडलेल्या लाडक्या बहिणींना शेवटची संधी. केळी पिकासाठी दोनशे सतरा कोटींचा विमा लाटण्याचा डाव उघड झाला. उपग्रह तंत्रज्ञानामुळे फुटले भिंग. केळी नसताना देखील हजारो हेक्टरचा विमा, सदोतीस कोटींचे हप्ते जप्त करण्यात आले. सरकारचे दोनशे सतरा कोटी रुपये वाचले. राज्य सरकारचा मोठा निर्णय. आजची सर्वात मोठी बातमी म्हणजेच की इत्यादी पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत दप्तर मिळणार. राज्य शासनाकडून एकशे पासष्ट कोटींची तरतूद करण्यात आली. राशनच्या शिल्लक धान्यांची दर महिन्याला कपात, तरी देखील चौसष्ट लाखांची वसुली. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये ऑफलाईन धान्य वितरण केल्यानंतर देखील पुरवठा विभागाकडून त्यांचा हिशोब मागितला जात आहे. कर्जमाफीबद्दल सर्वात मोठी बातमी. शेतकऱ्यांना तात्काळ थकीत कर्जाचे कागदपत्रे जमा करण्याचे आवाहन करण्यात आले. कोणती कागदपत्रे तुम्हाला जमा करायची हे पाहणार आहोत. शेतकऱ्यांनी त्यांची वैयक्तिक माहिती, अद्ययावत आधार कार्डची झेरॉक्स, मोबाईल क्रमांक, ॲग्रीस्टॅक म्हणजेच की फार्मर I D, कर्ज खाते पासबुक, त्यासोबतच सेव्हिंग खाते पासबुकची झेरॉक्स त्वरित बँकेच्या जवळच्या शाखेत किंवा तालुक्यातील सहाय्यक निबंधक, त्यासोबतच सहकारी संस्था यांच्या कार्यालयात प्रत्यक्ष जमा करावी आणि जिल्हा प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले. अमेरिकेची अवघड अट, तरच कापडांवर शून्य टक्के टॅरिफ, शेतकऱ्यांना फटका बसण्याची शक्यता. नवीन हरभरा बाजारामध्ये येण्यापूर्वीच भाव घसरले, पाच हजार दोनशे रुपयांपेक्षा खाली दर पोहोचले आहेत. एका एकरामध्ये हळदीचे दोनशे क्विंटल उत्पन्न या शेतकऱ्यांनी काढले, या ठिकाणी बघू शकतात. पीएम किसानचा बावीसवा हप्ता, पुढील हप्ता तीस लाख शेतकऱ्यांना मिळणार नाही, त्यांचे हप्ते थांबविले जाणार. कारण काय आहे तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा बावीसवा हप्ता वितरित होण्याआधीच एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली. देशातील तीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांचे बँक खाते आधारशी जोडलेले नाहीत, यामुळे या शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीचा पुढील हप्ता मिळणार नसल्याचे स्पष्ट झाले. पुढील हप्ता मिळविण्यासाठी त्यांना ही प्रक्रिया करावी लागणार आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील एक लाख बहात्तर हजार शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. तीनशे तेरा कोटी रुपयांचे चुकारे थकले, चाळीस हजार शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी, धान खरेदीने पार केला गेल्या वर्षींचा टप्पा, एकावन्न हजार नऊशे अठ्ठ्याण्णव शेतकरी धान विक्रीच्या प्रतीक्षेत. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. नव्या कार्यालयात प्रवेश आणि शेतकऱ्यांना दोन हजार रुपये. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सेवातीर्थ आणि कर्तव्य भवन देशाला केले समर्पित. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी सविस्तर अपडेट पुढे पाहणार आहोत. चार हजारांचा गहू आणि एकोणीसशे रुपयांची बॅग बळीराजांच्या नशिबी पुन्हा शून्यच. एकवीस हजारांचा खर्च आणि तीस हजारांचे उत्पादन. गव्हाच्या शेतीत शेतकरी झाला बेजार. ए आयच्या भीतीने दबाव, कोसळला शेअर बाजार. सेन्सेक्स एक हजार अठ्ठेचाळीस अंकांनी कोसळल्याने सात पॉईंट झिरो दोन म्हणजेच की सात कोटी दोन लाख रुपयांचे नुकसान झाले. कर्जमाफीबद्दल आणखीन एक महत्त्वाची अपडेट म्हणजेच की या बँकेतील शेतकऱ्यांचे कर्जमाफ होणार, म्हणजेच की कर्जमाफीची तयारी, डेटा संकलनाचा उद्याची हेडलाईन म्हणजेच की शेवटची हेडलाईन आहे. शेतकरी कर्ज सवलत योजनेसाठीच्या हालचाली झाल्या आहेत गतिमान. कर्जमाफीसाठी या बँकांचा समावेश सार्वजनिक क्षेत्रातील बँका, खाजगी क्षेत्रातील बँका, महाराष्ट्र ग्रामीण बँक, त्यासोबतच जिल्हा सहकारी बँक या बँकेतील शेतकऱ्यांचे कर्जमाफ होतील. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांना थकीत एफ आर पीचे पैसे व्याजासहित मिळणार आहेत. कारखान्यावर कारवाईचा शासन निर्णय जी आर जारी करण्यात आला. बाजारात रताळीची लगबग, शिवरात्रीपर्यंत आवक सुरूच राहणार. घाऊक बाजारामध्ये पंचवीस रुपये किलोप्रमाणे रताळी विकले जात आहेत.
मक्का सोयाबीनच्या दरामध्ये घसरण, शेतकरी देखील चिंतेत. अमेरिका करारचा परिणाम झाल्याची चर्चा. सतराशे रुपये प्रति क्विंटल मक्कासाठी असलेला दर आता तेराशे ते चौदाशे रुपयांवर आला आहे. केळी पीक विमा परतावा न मिळाल्याने शेतकऱ्यांचा संताप, तहसील कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा दिला. आज महाशिवरात्री आहे आणि आज चुकून देखील हे काम तुम्हाला करायचे नाहीत आणि करू देखील नका. यामध्ये काळ्या रंगाचे कपडे घालू नये, महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेशिवाय प्रसाद खाऊ नये, तुळशी, कुंकू, तुटलेला तांदूळ आणि केतकीची फुले शिवलिंगाला अर्पण करू नयेत. मांस, दारू, लसूण, कांदा याचे सेवन देखील करू नयेत. त्यासोबतच घरात अपमानजनक शब्द वापरू नये, भांडणे टाळावीत आणि तुम्ही अन्नदान, वस्त्रदान तसेच पैसे देखील दान करू शकतात. या गोष्टी मान्यतेवर आधारित आहेत. पोखरासाठी चोवीस हजार पाचशे चार अर्ज, केवळ एक हजार दोनशे म्हणजेच की बाराशे शेतकऱ्यांनाच पूर्वसंमती मिळाली. पोखरा टप्पा दोनला सुरुवात झाली. एकशे शहात्तर गावांमध्ये राबविला जातोय प्रकल्प. कामाला मिळणार आता गती. जालना जिल्ह्यातील अपडेट. न्यायाची अपेक्षा, कर्जमाफीकडे शेतकऱ्यांचे लक्ष. मार्च स्तरावर कर्जवसुली प्रभावित होणार, कर्जाचे पुनर्गठन होण्याची शक्यता. खरेदी केंद्रावरील धान मोजणी करा अथवा कर्ज माफ करा, सत्त्याण्णव शेतकऱ्यांचे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. खरेदी केंद्रावर धान पडूनच. मोठी बातमी, बोर्डाच्या पेपरची आता ऑनलाईन तपासणी होणार. उत्तरपत्रिका तपासणीसाठी ए आयची घेतली जाणार मदत. पुढच्या वर्षीपासून अंमलबजावणी होणार. आता या लाडक्या बहिणींना एकदम एकदाच मिळतील सहा हजार रुपये. कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार सहा हजार रुपये, सविस्तर अपडेट बघूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना ई के वाय सी बंधनकारक आहे, पण ई के वाय सी करताना झालेल्यांना त्रुटी दुरुस्तीसाठी पर्याय खुला करून दिला आहे. दुसरीकडे ई के वाय सी राहिलेल्या महिलांसाठी मुदतवाढ देखील देण्यात आली. तसेच संशयित लाभार्थ्यांची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी देखील सुरू आहे. ही सर्व प्रक्रिया एकतीस मार्च पर्यंत पूर्ण करण्याचे शासनाचे आदेश आहेत. लाडक्या बहिणींना आता डिसेंबर दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस या चार महिन्याचे सहा हजार रुपये एप्रिलमध्ये एकदम मिळतील, म्हणजेच की एकत्रच मिळतील. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत लाभ वितरित होईल असा शासन निर्णय जाहीर झाला. राज्यातील सव्वा दोन कोटी पात्र लाडक्या बहिणीसाठी दर महिन्याला सरासरी तीन हजार दोनशे कोटी रुपये लागतात. मात्र डिसेंबरपासून लाडक्या बहिणीसाठी निधी मिळालेला नाही. आता ज्या लाडक्या बहिणीची ई के वाय सी पूर्णपणे तथा अचूक झाली आणि निकषानुसार त्या योजनेच्या लाभांपासून पात्र ठरत असतील तर त्यांना लाभ मिळेल अशी चर्चा आहे. आणि लाडकी बहीण योजनेचे मागील दोन हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले. ज्या महिलांची ई के वाय सी पूर्ण झाली नव्हती किंवा चुकली होती त्या महिलांनी लवकरात लवकर ई के वाय सी पूर्ण करून घ्यावी. त्यानंतर मागील महिन्याचे तीन हजार, जानेवारी महिन्याचे दीड हजार आणि फेब्रुवारी म्हणजेच की या महिन्याचे दीड हजार असे एकूण सहा हजार रुपये एकदाच त्या महिलांच्या खात्यात जमा होतील.